दिवाळीची महाराणी कशी बनवायची आपण बघूया. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची जावो, भरभराटीची जावो. आज आपण करणार आहे करंजी, खुसखुशीत अशी करंजी करणार आहे. कशी करायची ती पाहूया आपण करंजी आज. सगळ्यांना आवडणारी करंजी. पावशेर रवा घेतलाय, त्याच्यात दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे, थोडंसं मीठ घालणार आहे, चवीपुरतं मीठ घालणार आहे. आणि अर्धी वाटी तूप घालणार आहे मोहनसाठी. आपलं मोहन चांगलं गरम झालंय, आपण आता याच्या ह्याच्यात घालणार आहे. चांगलं कडकडीत मोहन घालायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं. मी आता हाताने चांगलं चोळून घेणार आहे याला. बारीक रवा घेतलाय मी चांगला. मोठा रवा असेल तर मिक्सरला लावायचा थोडासा. असं छान मिक्स करून घेतले आता मी हे. पाणी घालून मळून घ्यायचं. रव्याला पाणी चांगलं शोषून घेतं. खूप पातळ पण नाही मळायचं, खूप घट्ट पण नाही मळायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता याला अर्धा तास असंच झाकून ठेवूया भिजायला. सारणासाठी मी चार वाटी खोबरं घेतलंय, ह्या वाटीचं प्रमाण घेतलंय, चार वाटी खोबरं घेतलंय. मनुके घेतलेत एक वाटी, एक वाटी ड्रायफ्रुट्स घेतलेत, काजू घेतलेत, चारोळे घेतलेत, हे गव्हाचं पीठ घेतले अर्धी वाटी आणि दोन वाट्या रवा घेतलाय, खसखस घेतली अर्धी वाटी आणि पावशेर साखर घेतली, पिठी साखर वाटून घेतली मी घरातच. आता आपण हे भाजून घेऊया.
खोबरं थोडंसं गरम करायचं, फक्त अगदी थोडंसं नॉर्मल गरम करायचं. थोडासा फक्त कचटपणा काढायचा खोबऱ्यामधला, जास्त भाजायचं नाहीये खोबऱ्याला. आपण आता काढून घेऊया खोबरं. बदाम भाजून घेऊया. त्याच्यातच काजू टाकूया. चांगला असं तूप टाकून खरपूस भाजायचं. याच्यात चारोळ्या टाकतीये. करंजीत भरपूर असं ड्रायफ्रूट टाकले ना छान होती करंजी. याच्यात रवा टाकूया आपण आता. रव्याला काही तूप टाकायचं नाही, असंच कोरडा भाजायचा. मंद गॅसवरती चांगला भाजायचा रवा. थोडासा लालसर झाला पाहिजे, थोडासा, खूप पण नाही करायचा. करंजी आपली पुन्हा तळून निघणारच आहे. रवा आपला भाजून झालाय आता. याच्यात गव्हाचं पीठ घालणार आहे. याला जरा तूप टाकून भाजूया जरा. गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचंय. गव्हाचं पीठ चांगलं लालसर भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया गव्हाचं पीठ पण.
आता याच्यात टाकूया खसखस. खसखस थोडी भाजून घेऊया. याच्यात टाकते मनुके, वेलची पूड टाकणार आहे दोन चमचे. याच्यात टाकूया खसखस. आपण आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ आहे ना, याच्यात चांगलं मिक्स करायचं, म्हणजे सारण मोकळं मोकळं नाही होते, करंजीत चांगलं भरून राहतं सारण. गव्हाच्या पिठाने ना मोकळं होत नाही सारण. आता हे थंड झालेलं आहे, याच्यात आपण आहे ना पिठी साखर घालणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायची पिठी साखर. आपण आता करंजीला साठा तयार करतोय. तूप पातळ करून घ्यायचं आहे. दोन चमचे तूप पातळ करून घेतलंय मी, थोडंसं पातळ करून घ्यायचंय. दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालतं. पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची याची. आपलं पीठ भिजलेलं आहे. आपण आता याला आहे ना हाताने हे करण्यापेक्षा मिक्सरला त्याचा चांगला तो असं थोडं थोडं तोडून मिक्सरला लावूया. त्याचा चांगलं मऊ करून घ्यायचं मिक्सरला. आपले पीठ हे असं तयार झालेलं आहे. आपण आता सगळं पीठ असं मिक्सरला फिरवून घेऊया. आता हे पीठ मिक्सरमधून काढलेलं असं झालंय. आता असं मळून घ्यायचं चांगलं, पुन्हा असं मळून घ्यायचं चांगलं त्याला.
आपण आता एक गोळा तोडून घेतलेला आहे. आता आपण लाटून घेऊया. खूप पातळ पण नाही लाटायचं, लई जाड पण नाही लाटायचं. आपण आता याला साटा लावून घेऊया. गोल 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 गुंढळी करायची याची. हे साईडचं कट करून घ्यायचं. याच्या अशा लाट्या करून घ्यायच्या. आता आपण लाटून घेऊया. आपण आता साच्यात घालूया. साच्यात घालून सारण भरणार आहे. साईडनी पाणी लावायचे असं. ही आपली करंजी तयार झालेली आहे साच्यातली. आपण आता पळपटाव लाटून करूया एक. खूप पातळ पण नाही लाटायचं आणि खूप जाड पण नाही लाटायचं. आपण आता याच्यात सारण भरूया. मी असं हात ठेवणार आहे सगळीकडे, म्हणजे पांगणार नाही. अशी दाबून घ्यायची सगळीकडून. आपण आता ह्या यांनी कट करून घ्यायचं साच्यानी.
आपण ह्या दोन्ही प्रकारच्या करंज्या करून बघितल्यात आपण आता. आता सगळ्या करंज्या आपण आता अशा करून घेऊया. आपलं तेल तापायला ठेवूया. सगळ्या करंज्या तळ करून झाल्यात आपल्या आता. आपण आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, तेलात सोडूया आपण एक एक करंजी. आता मंद गॅसवर तळायची करंजी, मोठ्या गॅसवर तळायची नाही करंजी. अगदी हलक्या हाताने तळायला लागते करंजीला. करंजी सगळ्यांनाच आवडती, सगळ्या फराळामध्ये सगळ्यांना करंजीच आवडते. थोडीशी लालसर होऊन द्यायची करंजी जरा. टम्म अशी आपली करंजी फुगलेली आहे. सगळ्याच करंजी अशा टम्म फुगल्यात. आपण आता यांना काढून घेऊया. आता या दुसऱ्या करंज्या टाकून घेऊया आपण अशाच. आपल्या सगळं चांगल्या करंज्या अशा गुलाबी रंगावर तळून झाल्यात. टम्म अशी करंजी फुगली, छान अशी दिसते, क्रिस्पी क्रिस्पी. आपण बाकीच्या करंज्या अशा सोडून घेऊया. सगळ्या करंज्या आता अशा तळून घेऊया आपण. दिवाळीची महाराणी आपली तयार करून झालेली आहे. छान अशी खुसखुशीत तयार झालेली आहे. सगळ्यांनी ट्राय करून बघा, करून बघा छान अशी करंजी. तोंडात घालता विरघळणारी करंजी.